नमस्कार, मी शिल्पा गुजर. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आजचा विषय आहे वास्तुशास्त्रातील समज आणि गैरसमज. यासाठी आज आपल्यासोबत चर्चेसाठी आले आहेत पुण्याचे वास्तुतज्ञ ज्योतिर्विद पंडित शिवकुमारश्री. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे कार्यक्रमात.
नमस्कार.
गेल्या वर्षापासून वास्तुशास्त्र आणि कुंडली या विषयाचा त्यांचा अनुभव आहे. जर तुमचे वास्तुशास्त्राबाबत काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता. त्यासाठी आमचा नंबर आहे 02266843333. नमस्कार सर, कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत तुमचं.
नमस्कार नमस्कार.
सर, सुरुवातीचा प्रश्न म्हणजे मला असं विचारायचं की वास्तुशास्त्राबाबतीत अनेक गैरसमजुती आहे लोकांच्या, तर त्या थोड्या तुम्ही क्लिअर केल्यात तर बरं होईल.
हम्म. हा, म्हणजे वास्तुशास्त्रासंबंधी असे गैरसमज आहेत की यांनी खरंच फरक पडतो का? आणि अनेक लोक म्हणतात की आम्हाला विश्वासच नाहीये. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला इथं असं मांडायचा आहे की वास्तुशास्त्र हे हजारो वर्षापासून आहे, त्याच्या ग्रंथामध्ये उल्लेख आहेत. अनेक ठिकाणी कन्स्ट्रक्शन वास्तुशास्त्राप्रमाणे केले जात. उदाहरण द्यायचं म्हणजे बालाजीचं मंदिर, व्यंकटेश बालाजीचं मंदिर जे आहे ते वास्तुशास्त्रानुसार परफेक्ट आहे. त्या पश्चिमेला आणि दक्षिणेला डोंगर पूर्ण आहे आणि त्या मंदिराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये जलकुंड आहे खूप मोठं आणि आतलं कन्स्ट्रक्शन ॲज पर वास्तुशास्त्र म्हणून आज जगामध्ये सेकंड नंबर फेमस वास्तू प्रमाणे मंदिर आहे. दुसरा मुद्दा, पद्मनाभन मंदिर आता जस्ट 2011ला आपल्या लक्षात आलं, त्याला पण पद्मतीर्थ म्हणून जे तीर्थ आहे ते पण ईशान्य कोपऱ्यामध्येच आहे आणि त्याचा क्युबिक एरिया जर बघितला आणि कन्स्ट्रक्शन जर मंदिराचं बघितलं तर ॲज इक्वल तेवढंच आहे आणि पूर्ण मंदिर पण वास्तुशास्त्र पण डिझाईन केलेलं आहे.
अच्छा
ताजमहाल जर बघितला तरी उत्तरेला म्हणजे ईशान्येला आणि उत्तरेला यमुना नदी येईल अशा पद्धतीने ताजमहाल डिझाईन केलं. दक्षिणेचं द्वार वर आहे, उत्तरेचं खाली आहे. त्याचा क्युबिक एरिया पण ॲज पर वास्तू IMO पण परफेक्ट आहे.
अच्छा
अनेक गोष्टी अशा आहेत की आपल्याला कळून चुकतं की वास्तुशास्त्राचा वापर हजारो वर्षापासून केलेला आहे. आता हा प्रश्न असा येतो की लोक म्हणतात की यावर मला विश्वासच नाही, की हे धोतांड आहे असं पण लोक म्हणणारे असतात. मला त्यांना एक सिम्पल क्वेश्चन मला असं सांगायचं आहे की समजा तुम्हाला आणि मला दोघांना इंग्लिश बोलता येतं, तुम्हाला पण इंग्लिश बोलता येतं, मला पण इंग्लिश बोलता येतं. एक थर्ड पर्सन आहे की याला फक्त मराठी बोलता येतं, त्याला इंग्लिश बद्दल काहीच नॉलेज नाही आहे. आणि तो जर म्हणाल नाही नाही इंग्लिश वगैरे काही नाही, इंग्लिशवर थोतांड आहे, इंग्लिश हाच म्हणजे ही भाषाच नाही आहे, असं होऊ शकत नाही ना. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या गोष्टी संबंधी जर बोलायचं असेल तर ऍटलिस्ट तुम्ही त्याचा अभ्यास करायला पाहिजे, ते स्टडी करायला पाहिजे आणि तुम्हाला ते जाणून घ्यायला पाहिजे खरंच याबद्दल नॉलेज आहे का नाही नॉलेज आहे, रिझल्ट मिळतो का नाही मिळतो, नंतर तुम्ही ते बोलू शकता.
त्यामुळे वास्तुशास्त्राने 100% फरक पडतो. आज मी 20 वर्ष झाले या इंडस्ट्रीमध्ये आहे. अनेक लोकांना कॉर्पोरेट कन्सल्टंट आहे, अनेक इंडस्ट्रीज मी डिझाईन केलेल्या आहेत. माझ्या वेबसाईटवर तुम्ही जा, www.vastu.net, त्यात तुम्हाला सगळं इत्यंभूत माहिती मिळेल. आणि पूर्वीची परिस्थिती कशी होती आणि आता त्यांची परिस्थिती कधी कशी आहे, आणि विदाऊट एनी डिस्ट्रक्शन वास्तू कन्सल्टन्सी करता येते आणि त्याचा रिझल्ट 8 दिवसात तुम्हाला मिळायला चालू होतो आणि 3 महिन्याच्या आत तुम्हाला रिझल्ट मिळायलाच पाहिजे. कुठलाही वास्तू कन्सल्टंट तुम्हाला 3 महिन्याच्या आत रिझल्ट देऊ शकत नसेल तर तो वास्तुशास्त्र कन्सल्टंटला तेवढं वास्तुशास्त्राचं नॉलेज नाही असं म्हणायला काहीही हरकत नाही. आणि यामुळेच लोकांचा गैरसमज हल्ली होतोय की खरंच फरक पडतो का, किती दिवसांनी फरक पडतो, ह्यात लोकांना जम्बलिंग आहे. आणि हल्ली काय क्लासेस केले, ताबडतोब सर्टिफिकेट घेतले, दुसरे ताबडतोब वास्तू कन्सल्टन्सी चालू करतात. यामुळे कसं होतं, एक्सपिरियन्स पाहिजे ना.
बरोबर.
एक्सपिरियन्स जर असेल 100% रिझल्ट देऊ शकता आणि तुम्ही छाती टोकमाने सांगायला पाहिजे यस रिझल्ट मिळणारच, तेव्हा ते शक्य होईल. आणि हे हळूहळू परिवर्तन होणं पण गरजेचं आहे आणि टेक्निकल पर्सन त्यात असणं गरजेचं आहे. आता स्वतः मी इंजिनियर, इंडस्ट्री लेवलला आपण कन्सल्टन्सी मी देतो तेव्हा बारीक बारीक गोष्टीचा अभ्यास करायला लागतो. आता गैरसमज अजून एक तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे टेक्निकल जे इंजिनिअरिंग क्षेत्रातील लोक जे आहेत, ऑलरेडी ते इंजिनियर असतात, एवढी मोठी इंडस्ट्री सांभाळत असतात, हजारो लोक त्यांच्या हाताखाली कामाला असतात, ते या गोष्टी संबंधी विश्वास ठेवत नाहीत. खूप वेळ असं होतं की काय आपण एवढ्या लेवल एवढं मोठं आपण इंडस्ट्री हँडल करतो आणि वास्तुशास्त्र छोट्या गोष्टींवर काय फरक पडणार आहे. पण जेव्हा एक टेक्निकल माणूस त्यांच्या सगळ्या गोष्टी, या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी जेव्हा डिटेल एक्सप्लेनेशन होतं तेव्हा तर कळतात, हा या माणसाला या गोष्टी माहिती आहेत, मग तेव्हा तर रेकग्नाइज करतात आणि तुम्ही एंट्री मिळवू शकता. अशा पद्धतीने आहे.
लगेच आपल्याला एक फोन येतोय पुण्यावरनं निलेश यांचा. निलेश, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला निलेश.
हा, मग पैसा टिकत नाही तर काय करावं लागेल?
पैसा टिकत नाही हा सगळ्याचाच प्रॉब्लेम आहे. <laughs> पैसा टिकत नाही याला वास्तुशास्त्राचा सगळ्यात महत्वाचा बेस हा असा आहे की एका मुद्द्यामुळे फक्त पैसा टिकत नाही असं होत नाही. फ्लॅट हा प्रकार वेगळा आहे की जो जमिनीपासून अंतराळी असतो. वास्तुशास्त्र पंचमहाभूतांनी तयार झालेला आहे. म्हणजे एखादा फ्लॅट घेतला तर तो एक काडीपेटीसारखा सिमेंटचा बॉक्स आहे, त्यात आपण राहतो. ती आतली जागा म्हणजे तुमचं हॉल आहे, किचन आहे, बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे, याच्या पोझिशन किती परफेक्ट आहेत कन्स्ट्रक्शनल पॉईंट ऑफ व्ह्यू आणि इंटिरियर पॉईंट ऑफ व्ह्यू सगळ्या गोष्टी तुम्ही कशा ठेवलेल्या आहेत. म्हणजे पैशाचं कपाट जे महत्वाचं आहे ते तुम्ही कुठे ठेवलं, योग्य ठिकाणी ठेवलेलं आहे का, त्यासाठी स्पेस तयार केलेली आहे का, कलर कॉम्बिनेशन बरोबर केलेलं आहे का, घराची उत्तर दिशा जी कुबेराची दिशा आहे ती प्रॉपर आहे की नाही आहे, आग्नेय दिशा जिथून पैसा येतो, जे प्रॉस्पेरिटी आहे ती जागा बरोबर आहे की नाही, अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्यामुळं फायनान्स, कारण माणूस जे काय करतो, व्यक्ती करतात, नोकरी, सर्व्हिस, बिझनेस पैशासाठीच करतात, ते एका फॅक्टरवर डिपेंड नाहीये. तर बरेच अँगल आहेत. बंगल्यामधलं वास्तुशास्त्र वेगळं होतं फायनान्शियल गोष्टीचा विचार करताना, फ्लॅट संबंधीचं वास्तुशास्त्र वेगळं होतं फायनान्शियलचा विचार करताना. ते विस्तृत उत्तर आहे, पुढे आपण तो प्रश्न परत आपण चर्चा करू.
नक्कीच.
पैसा टिकत नाही, जसं सर आपल्याला एक प्रश्न आला होता की पैसा टिकत नाही, पण त्याच्यासाठी आयडियल गोष्टी काय करायला लागतात?
एक्झॅक्टली.
म्हणजे जर एखादं घर आपण घेतलं तर तुम्ही जसं म्हणालात की आग्नेय दिशेतनं पैसा येतो, तर मग तिथे पैशांचं कपाट ठेवणं गरजेचं आहे की मग कसं?
नाही, ऐकून घ्या. आता पहिला मी टेक्निकल बेसिक गोष्टीत जातो. पहिलं म्हणजे you create your the space. स्वतः पहिल्यांदा एक जागा तयार करा. पैसा जे काय करतो माणूस पैशासाठी जर करत असेल तर एवढं आपण करून पैसा जर कमवला तर रिस्पेक्ट देणं पहिला सगळ्यात गरजेचं आहे.
बरोबर
त्यासाठी जागा, अनेक लोकांच्या घरात कसं होतं की पैसा कुठं डब्यात ठेवला जातो, एका लाकडाच्या बॉक्समध्ये ठेवला जातो, पैशाच्या पाकिटातच ठेवला जातो, एक प्रॉपर प्लेस अजिबात असत नाही. बेडच्या खाली खाली ड्रॉवर आहे त्यात ठेवला जातो. आणि IT सेक्टरमुळे काय होतं की आपल्याला जे काय पैसे येतात ते डायरेक्ट आपल्या बँकेत जमा होतात, त्यामुळं कार्डवर सगळं पेमेंट नॉर्मली होतं.
बरोबर.
पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की जोपर्यंत तुम्ही स्पेस क्रिएट करत नाही, जर तुम्ही घरामध्ये डायनिंग टेबल आणणार आहे तर ऑलरेडी तुम्ही प्रिपेअर असता की डायनिंग टेबलला स्पेस आहे बाबा, मग तुम्ही डायनिंग टेबल आणता ना. जरी लग्न करायचं असेल तर माणूस डोक्याने विचार करतो, येस आपण आता लग्न करायचं म्हणजे बायकोसाठी मानसिकरित्या एक स्पेस क्रिएट केलेली असते, नंतर तुम्ही लग्न करता. मग पैसे जर घरात तुम्हाला आणायचं असेल आणि तुम्हाला जर त्या पैशाचा उपभोग घ्यायचा असेल तर श्रीमंत व्हायचं असेल, पैसा कमी नाही पडायला पाहिजे, तर तुम्ही घरात अशी स्पेस क्रिएट केलेली आहे का? सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन तो आहे. तर तो स्पेस क्रिएट करण्यासाठी तुमचा फ्लॅट असू दे किंवा बंगला असू दे, त्या कुठला पिन पॉईंट असा आहे की ज्या ठिकाणी पैसा ठेवला तर 100% राहू शकतो आणि वाढ होऊ शकते आणि तुमचा लॉस होत नाही, हे बघण्यासाठी परम्युटेशन कॉम्बिनेशन करून ते प्लॅन बघितल्यानंतर डिटेल प्लॅन क्लिअर होतं. तेच महत्व आहे सगळ्यात महत्वाचं. आणि अजून एक असं होतं की पैशाच्या कपाटामध्ये अनेक लोक कागदपत्र पण ठेवतात, कागदपत्र ठेवतात, जमिनी डॉक्युमेंट ठेवतात आणि कुठं तर कोणाला ताईत दिलं, कोणी काय दिलं, अजून काय, इतक्या गोष्टी पैसे ठेवायलाच जागा राहत नाही.
हो बरोबर.
आणि ते पैसे कुठल्याही कोपऱ्यात व्हिजिटला जातो ना, खूप वेळ बघतो असं. जर पैसा त्या ठिकाणी ठेवायचा ना, फक्त पैशासाठी ते ड्रॉवर ठेवा, तर रिस्पेक्ट करा, ऑटोमॅटिकली त्यामध्ये पैसे यायला चालू होतील, बाकी त्यात काही ठेवू नका. आणि सिंपल उपाय पैसा टिकण्यासाठी तुम्हाला असं मी सांगतो की एक हिरव्या रंगाचं कापड घ्या, 1 फूट बाय 1 फूट मिनिमम साईज असायला पाहिजे त्याचा, ते चकचकणारा असायला पाहिजे. ते कापड तुम्ही तुमच्या पैशाच्या ड्रॉवरमध्ये अंथरा आणि त्याच्यावर षटकोनी आकाराचा एक आरसा, मिरर त्याच्यावर ठेवा आणि त्यानंतर दर शुक्रवारी त्यामध्ये पैशाची वाढ करत जा. पैसे जेव्हा तुमच्या घरामध्ये येतील तेव्हा पूर्वीची पद्धती अजून पण मी सांगत असतो लोकांना की देवासमोर आल्यानंतर ते देवापुढे देवा लावत जा, पैसे ठेवत जा. पण तुमच्याकडे 40,000 पगार लागेल, 10,000 तर आणू शकता, ठेवा तुम्ही, रिस्पेक्ट द्या. त्यानंतर ते पैसे कपाटात ठेवा, कपाट बंद करा आणि नंतर तुम्हाला जेव्हा खर्च करायचे थोड्या वेळाने खर्च करा. ज्या गोष्टीसाठी ती गोष्ट आणलेली आहे त्याचा वापर पण होणं गरजेचं आहे. आणि पैशाची तिजोरीची उंची तुमच्या नाभीच्या, म्हणजे जे पैसे ड्रॉवर जे आहे ते तुमच्या नाभीच्या वर आणि डोक्याच्या या लेवलला पैसे ड्रॉवर असणं सगळ्यात गरजेचं आहे. किती रिस्पेक्टेड पोझिशन आहे. काही लोकांचं कसं होतं, कपाट वर सगळे कपडे अडकवण्यासाठी, साड्या अडकवण्यासाठी ड्रेस लांब असतात, मग याला खालीच ड्रॉवर ठेवून टाकतो, म्हणजे त्याला रिस्पेक्ट राहत नाही पैसे कपाटाला.
पैशाच्या ड्रॉवरला, ते एक महत्वाचं आहे. तुम्ही मगाशी विचारलं की आग्नेय कोपऱ्यामध्ये टॉयलेट आणि बाथरूम असेल तर काय होईल. तर आग्नेय कोपऱ्यामध्ये फायनान्स येणारा कोपरा आहे, त्या ठिकाणी जर टॉयलेट बाथरूम असेल तर 100% पैसा येण्यासाठी आणि पैसा राहण्यासाठी अडचणी तयार होतात. पण त्याच्या अपोजिट दिशेला, वायव्य दिशेला बरेच आपल्याला उपाय देता येतात की ज्यामुळे तो कोपरा बॅलन्स होऊ शकतो. तरी सुद्धा मी असं लोकांना सांगेन, जर तुमचं टॉयलेट आग्नेयला असेल तर त्या ठिकाणी त्या आग्नेय रूममध्ये टाईल्स जर तुम्हाला बदलता येत असतील किंवा नवीन जर तुम्ही फ्लॅट घेतला असेल तर पोपटी कलरच्या, ग्रीनिश पोपटी म्हणतो मी, पोपटी कलरच्या टाईल्सचा वापर करा. व्हाईट आणि पॅरेट ग्रीन कलरचा कॉम्बिनेशन वापर. तुम्हाला ते जर शक्य नसेल त्यामध्ये तर आतमध्ये जे काय प्लास्टिकच्या बादली वापरतो किंवा मग वापरतो त्या गोष्टी त्या आपण ग्रीन कलरच्या वापरू शकतो. आणि जो दरवाजा जो आहे टॉयलेट आणि बाथरूम त्याला 5 इंच बाय 5 इंचचा आरसा 4.5 फुटावर दोन्हीला लावा, तो दोष ऑटोमॅटिकली मिरर इफेक्टमध्ये दोष तो नाहीसा होऊ शकतो. पण बऱ्याच अजून गोष्टी अशा आहेत की अजून तो बॅलन्स करून बाकी गोष्टी पण पॉझिटिव्ह वाढवू शकतो की ज्यामुळे तुम्हाला फायनान्शियल पॉझिटिव्ह इफेक्ट मिळू शकतो.
गैरसमज या विषयावर आपण आज चर्चा करतोय. आपल्यासोबत आहेत पुण्याचे ज्योतिर्विद पंडित शिवकुमारश्री. गेल्या 20 वर्षांपासून ते वास्तूशास्त्र आणि कुंडली या विषयावरती त्यांचा अनुभव आहे. सर, मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे की दिशा आणि दरवाजा या बाबतीत अनेक लोकांचे गैरसमज आहेत, तर त्याच्यावरती कितपत गोष्टी डिपेंड असतात, तर त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
कुठलीही प्रॉपर्टी घ्यायची झाली आपल्याला, प्लॉट घ्यायचा असो किंवा फ्लॅट घ्यायचा असो, कुठली प्रॉपर्टी घ्यायची असेल, दिशा अतिशय महत्वाची आहे की ज्याच्या आधारावर वास्तुशास्त्र ओळखलं जातं. अनेक लोकांना कळत नाही की तुम्ही विचारलं की तुमचा फ्लॅट कसा आहे, एंट्री कुठून आहे, पूर्व पश्चिम आहे असं सांगतो. किंवा प्रश्न विचारताना माझी घराची दिशा दक्षिण उत्तर दिशा आहे असं होतं. म्हणजे दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम ही काय कुठल्या वास्तूची एंट्रन्स हा होऊ शकत नाही.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं पूर्व पश्चिम, उत्तर दक्षिण, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य ह्या 8 दिशांचा कन्सेप्ट हा लक्षात घेणं गरजेचं आहे. घराच्या वास्तूच्या सेंटरला उभारून तुम्ही स्वतः विचार करायला पाहिजे आपल्या वास्तूच्या 8 दिशा कुठे कुठे कशा कशा आहेत. त्यानंतर जेव्हा आपण दक्षिणोत्तर विचार करतो, दक्षिण आणि उत्तर, दक्षिणेकडे बाहेर जाण्याचा रस्ता आहे का उत्तरेकडे बाहेर जाण्याचा रस्ता आहे, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तर कुठल्याही वास्तूची दिशा ही ठरवताना तुम्ही स्वतःला कन्सिडर न करता असं लक्षात घ्या ही वास्तू फिक्स आहे, डायरेक्शन पण फिक्स आहे. वास्तूचा मेन दरवाजा म्हणजे वास्तूचं मुख, त्या दरवाजामध्ये येणारी एनर्जी जी आहे ती कोणत्या बाजूनी तुमच्या घरामध्ये येते ते म्हणजे त्या घराचं दिशा आणि त्या घराचं मुख. म्हणजे आपण आता उभारलो की आपला चेहरा, आपला माहिती आहे पूर्व दिशेला मी माझ्या तोंड करून उभा आहे, म्हणजे काय झालं, आपलं मुख, आपला चेहरा पूर्व दिशेला आहे म्हणजे आपण पूर्वेकडे तोंड केलंय. असंच वास्तूचा दरवाजा जो असतो तो वास्तूचं मुख असल्यासारखं असतं, त्या दरवाजाने कोणत्या दिशेला तोंड केलेलं आहे ते म्हणजे त्या वास्तूची दिशा आहे. आता याच्यामध्ये अनेक लोकांचा गैरसमज असा होतो की दक्षिण दिशा जी आहे ती वर्ज्य दिशा आहे, त्या ठिकाणी जर दरवाजा असेल तर खूप त्रासदायक प्रॉब्लेम होतात वगैरे. तर दक्षिणमध्ये पण दक्षिण आग्नेय आणि दक्षिण नैऋत्य आणि सेंटर दक्षिण अशा 3 दिशा आहेत.
तर दक्षिण आग्नेयच्या कोपऱ्यातनं जर एंट्रन्स असेल, that is the one of the best entrance, तर घाबरण्याचं काही कारण नाही. आता दक्षिण नैऋत्यला असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आता पूर्व दिशेला पण पूर्व ईशान्य आणि पूर्व आग्नेय हे दोन दरवाजे आहेत आणि सेंटर पूर्व आहे. तर पूर्व ईशान्यची entry one of the best entrance आहे, अध्यात्माची एंट्री आहे, पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर त्यामधून येते. मात्र ते जर पूर्व आग्नेयची एंट्री असेल तर ते मात्र अग्नितत्वाची एंट्री आहे. घरामध्ये वादविवाद होऊ शकतात, शांतता राहू शकत नाही, कारण ती अग्नितत्वातून ती एनर्जी येत असते. म्हणून दिशा आणि दरवाजा हे अतिशय महत्वाचं आहे. आणि मी स्वतः माझ्या प्रॅक्टिकल एक्सपिरियन्समध्ये 20 वर्ष एक्सपिरियन्स 25% goes to the main entrance. एंट्रन्सला maximum 25% देतो, कारण आपण चांगल्या गोष्टी खाल्ल्या तर आपल्या बॉडीवर चांगला इफेक्ट होतो. आपण जर वाईट गोष्टी खाल्ल्या तर बॉडी विषतुल्य गोष्टी खाल्ल्या की बॉडी इफेक्ट वाईट होणार.
बरोबर
तसंच घरामध्ये येणारी एनर्जी जी आहे ती जर चांगल्या पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये येत असेल तर 100% तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार. ते जर निगेटिव्ह डायरेक्शन असेल तुम्हाला निगेटिव्ह रिझल्ट मिळणार. म्हणून सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायला पाहिजे, कुठलाही फ्लॅट निवडताना, तुम्ही वास्तू निवडताना, नवीन बुकिंग करताना, रेंटल सुद्धा खूप लोकांचा असा गैरसमज आहे, वास्तू माझं घर तर रेंटल आहे तर मी वास्तुशास्त्र कसं काय करणार, असं नाही.
बरोबर.
वास्तुशास्त्र तुमचं रेंटल असू दे, स्वतःच विकत असू दे, कुणाचंही असू दे, त्या ठिकाणी मिळणारे रिझल्ट पॉझिटिव्ह तर पॉझिटिव्ह मिळतात, निगेटिव्ह तर निगेटिव्ह मिळतात. उलट रेंटल असेल तर खूप चांगली गोष्ट काय होते की ॲटलीस्ट आपला ऑप्शन राहतो. खूपच निगेटिव्ह असेल तर ॲटलीस्ट आपण ते सोडू देऊ शकतो किंवा घरामध्ये चेंजेस करू शकतो, काय विदाउट एनी डिस्ट्रक्शन चेंजेस करू शकतो, पैसे कपाळात तिजोरी चेंज करू शकतो, बेडच्या पोझिशन चेंज करू शकतो. पण विकत घेतलेल्या लोकांचं कसं होतं, फर्निचर फिक्स करतात, त्यामुळे तो प्रॉब्लेम येतो. म्हणून सगळ्यात महत्वाचं, रेंटल जरी असेल तरी सुद्धा बघताना दिशा बघून तुम्ही घ्या. माझ्या वेबसाईटवर डिटेल माहिती दिलेली आहे, कुठले दरवाजा चांगला, कुठला दरवाजा वाईट, कशाचा अभ्यास करा, तुम्हाला ते डिटेल त्यामध्ये कळून येईल.
लगेच आपल्याला एक फोन येतोय पुण्यावरून मारुती यांचा. मारुती, आपला प्रश्न विचारा.
हा, नमस्कार पंडितजी, नमस्कार.
नमस्कार
तुम्हाला दोघांनाही गुरुपौर्णिमा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्याला पण.
तुम्हाला.
खूप खूप सोनं घ्या, लुटा सोनं. माझा प्रश्न असा आहे तुम्हाला की तुम्ही आत्ताच बोलले की आपला पैसे ठेवण्याची जागा ही नाभी तत्व किंवा डोक्यापर्यंत असावी, ह्याच्यामध्ये काही विज्ञान आहे का किंवा अध्यात्म आहे का?
हा हा
माझा हा प्रश्न आहे.
हा
आणि दुसरा, प्रवेशद्वाराच्या बाबतीत बोलले तर आपल्या परमेश्वरानं आपल्याला किती प्रवेशद्वार दिलेत की ते प्रवेशद्वार आपल्याला ते पॉझिटिव्ह ठरू शकतात? चार रोड दिलेत आणि 5 प्रवेशद्वार दिलेत का 6 प्रवेशद्वार दिलेत? कारण बरेचसे वास्तुशास्त्रज्ञ असे सांगतात की 6 प्रवेशद्वार दिलेत, मग ते पॉझिटिव्ह कुठले आणि ते निगेटिव्ह कुठले, हे प्लीज मला सांगाल का?
हा 100%, 100% very good question.
Thank you sir.
तुम्ही कुठल्याही टाईपचे मला क्वेश्चन विचारा, आनंद आहे एकदम. असे क्वेश्चन जास्त चांगले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही जर विचारला की नाभी तत्वापासून ते डोक्यापर्यंतच्या एरियामध्ये का टॉवर असायला पाहिजे, तर मेन जे आपले आपले जे काही मेन जे चक्र जे आहेत ते नाभी तत्वापासून ते शिरोधार चक्र इथं या एरियात मेन चक्र आपली येतात. मॅक्झिमम पॉझिटिव्ह म्हणजे आपल्या शरीरामध्ये इथंच असते. रिस्पेक्ट त्याला ऑटोमॅटिकली मिळतो. आणि जर तुम्ही विचार केला तर जे प्रसिद्ध देवस्थान जर तुम्ही बघितलं, पंढरपूरचं विठोबा मंदिर असू दे, तुळजाभवानी मंदिर असू दे, बालाजी मंदिर असू दे, किंवा अनेक मंदिर घेतलं की ज्या मंदिराच्या मूर्तीचे पोझिशन आपल्या नाभीच्या लेवलला आहे किंवा ते वर आहे, त्या ठिकाणी 100% प्रोग्रेस हा जास्त बघायला मिळतो. त्यातला हा एक फॅक्टर, हा महत्वाचा पॉईंट आहे की टेक्निकल पॉईंट आहे की इथून मेन नाभीपासून इथं या एरियात सगळं आपल्या चक्राचं अस्तित्व आहे आणि त्यावर सगळ्या आपल्या क्रिया घडत असतात. आणि दुसरा क्वेश्चन मला तुम्ही विचारला दिशेसंबंधी, डायरेक्शन संबंधी, दरवाजा संबंधी विचारला तर दरवाजे हे बेसिक आहे, म्हणजे एकदम म्हणजे ABCD आहे वास्तुशास्त्रामधलं.
दिशा, दरवाजांसंदर्भात.
हे जर कुठल्या वास्तुशास्त्राला सांगता येत नसेल तर त्यांनी वास्तुशास्त्राचं काम सोडून द्यावं डायरेक्ट. पूर्व ईशान्य ऐकून घ्या, पूर्व ईशान्य, उत्तर ईशान्य, पश्चिम वायव्य, दक्षिण आग्नेय या दिशा आणि उत्तर सेंटर दिशा, या दिशा वास्तुशास्त्राने एकदम फर्स्ट क्लास दिशा आहेत. या ठिकाणी येणारी एनर्जी पॉझिटिव्हच असते. उत्तर वायव्याचा जो दरवाजा घराचा असतो त्या ठिकाणी कधी कधी जेव्हा महादशा अंतर्गत तुमची वाईट असते तेव्हा तुम्हाला मानहानी किंवा तुमचं नर्वस सिस्टीमचा प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. आग्नेयला एंट्री ज्या घरामध्ये असते त्या ठिकाणी वाद या 100% असतात. दक्षिण नैऋत्यची एंट्री आणि पश्चिम नैऋत्य एंट्री राहू आणि केतूची आहे, त्या घरामध्ये काही ना काही आजारपण, निगेटिव्हिटी, डिस्टर्बन्स, पैसा न टिकणे, नोकरी न लागणे, नोकरी लागली तरी मनाला घाबरल्यासारखं होणे, असे निगेटिव्ह बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आणि दक्षिण सेंटरची एंट्री असेल तर ऍक्सिडेंटल गोष्टी, वादविवादात्मक गोष्टी, कर्जबाजारी होणे, आत्महत्या करण्यापर्यंत काही वेळेला अशा गोष्टी गेलेल्या आहेत, चोरी होणे अशा गोष्टी होतात. तर वास्तुशा दिशा ज्या आहेत त्या दिशा आता मी जे बोललो ते कधी तुम्ही कागद आणि पेन घेऊन बसत जा, कारण बऱ्याच गोष्टी बोलता बोलता हजार गोष्टी सांगत जाईल, अनेक एपिसोड माझे आहेत त्यामध्ये. तर त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन ते लिहित जा आणि तुम्ही त्याचा अवलंब करा, तुम्हाला 100% रिझल्ट हा पॉझिटिव्ह मिळेलच. आणि हा विश्वास ठेवा, वास्तुशास्त्राचा रिझल्ट 8 दिवसात चालू होतो मिनिमम, आणि तुम्हाला 3 महिन्यात रिझल्ट हा मिळतोच आणि 100% मिळतो. आता दरवेळा जर क्वेश्चन विचार, वेगवेगळ्या गोष्टी सांगत जाईन, तुम्ही इम्प्लिमेंट करत जा. अजून तुम्हाला काय डिटेल विचारायचं असेल तर माझ्या मेल मला तुम्ही ड्रॉइंग मेल करू शकता, कुरिअर पाठवू शकता, अलॉंग विथ डायरेक्शन डिटेल सगळं ड्रॉइंग पाठवू शकता. मी तुम्हाला 100% आन्सर देईल आणि मी कुठलाही असिस्टंट ठेवत नाही, त्यामुळे ती काय काळजी करू नका. कारण माझा जेवढा 20 वर्ष एक्सपिरियन्स तुम्हाला मिळावा हे माझं म्हणणं आहे. आणि आध्यात्मिक हे आपलं काम आध्यात्मिक आहे, ह्या खुर्ची ताकद असते. 20-20 वर्ष अनुभव जेव्हा माणूस बसतो प्रचंड ताकद त्यामध्ये असते. असिस्टंटवर विश्वास ठेवत नाही, एक 2-3 वर्ष काम करणार आणि कुठल्या घरात जाऊन काही बघणार आणि रेमेडी देऊन देणार, it's not good. तर तुम्ही मला क्वेश्चन विचारू शकता, लिहू शकता, मी तुम्हाला आन्सर पण देईन. 100% तुम्हाला त्यातनं रिझल्ट मिळायलाच पाहिजे.
नक्की सर. आता दिशेवरून जर आपलं बोलणं सुरू आहे तर वारलेल्या व्यक्तींचे जे फोटो असतात ते कुठे लावावेत या बाबतीत अनेक लोकांचे गैरसमज आहेत, तर ते थोडं मार्गदर्शन करा.
Very good. आता आपण सगळं आता रेसिडेन्सच्या बाबतीत बोलतोय आता, तर आता सगळ्यात मोठा कन्फ्युजन असं असतं की घरामध्ये मयत झाले ते वारलेल्या ज्या व्यक्ती रिस्पेक्टफुल व्यक्ती असतात त्यांचा फोटो घरामध्ये कुठं लावायला पाहिजे. तर अनेकदा लोकांचा असं गैरसमज असतो. आता समज गैरसमजाच्या प्रश्नावर येतो मी की दक्षिणेला तोंड करून तो फोटो लावावा, उत्तरेच्या भिंतीला दक्षिणेला तोंड करून फोटो लावावा, तर ते बरोबर नाही. लॉजिकल विचार करा. आपण जेव्हा एखादा माणूस मृत झाला असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपण काय म्हणतो, दक्षिण दिशा यमाची दिशा, त्या ठिकाणी त्याचं प्रस्थान झालेलं आहे.
बरोबर.
मग त्या ठिकाणी ते ऑलरेडी तो तिथे गेलेला आहे, हे तुम्ही डिक्लेअर केलेलं आहे की ऑलरेडी तिकडे गेलेलं आहे. मग तिकडे गेलेला असताना त्याच दिशेला तो फोटो लावला पाहिजे ना, उत्तरेकडे फेस करून. तर वारलेल्या लोकांचे फोटो हे उत्तरेच्या कडे फेस करून दक्षिणेच्या भिंतीला लावा, हे एकदम परफेक्ट आन्सर आहे. तर काय कारण नसताना ते वारलेल्या लोकांचा फोटो दक्षिणेकडे तोंड करून लावणार म्हणजे परत बोलवतं का त्यांना, आत्मा अतृप्त राहील.
अच्छा.
ऑलरेडी ते त्या साईडला गेलेले आहेत ना, त्याच त्यांना त्याच पोझिशनला राहू दे. आणि रिस्पेक्टफुल भावना असते. फोटो घरात का लावतो? कारण आदराची भावना असते. अजून कष्ट काळात आणि आपलं लहानाचं मोठं केलेलं असतं, आपल्या पुढच्या पिढीला आदर्श पाहिजे असतो, म्हणून त्यांना आपण ठेवतो. ऑलरेडी ते दक्षिण दिशेला गेलेले आहेत, प्रस्थान झालेलं आहे, तर त्या दिशेला तोंड करून पाया पडतो आपण, म्हणून त्या दिशेला फोटो लावा आणि त्याचं तोंड फेसिंग उत्तरेकडे करा. आता घरातले जे लोक आहेत, लहान मुलांचा फोटो लावायचा तर पूर्व दिशेला लावू शकता. फॅमिली मेंबर घरामधले जे आहेत, एक चांगला हसरा फोटो सगळ्या एकत्र तुम्ही या, एक चांगला हसरा फोटो काढा आणि तुमच्या हॉलमध्ये पश्चिमेच्या बाजूला लावा. That is for family members.
Okay.
तुमचे गुरु असतील घरामध्ये, त्यांना तुम्ही गुरु मानता, अशा लोकांचं पण तुम्ही फोटो दक्षिणेच्या बाजूला उत्तरेकडे तोंड करून लावू शकता. आणि घराच्या ईशान्येमध्ये प्रत्येकाने स्वतःच्या हॉलच्या ईशान्य कोपऱ्यात कुठल्या तरी एका देवाचा फोटो लावा आणि तो मोठा करून लावा, 2 फूट बाय 3 फूट एकच फोटो लावा. घरात सगळीकडे देवादेवाचे फोटो करू नका, मी त्या मुद्द्यावर येणार आहे. बेडरूम मध्ये लावतात, हॉलमध्ये ठीक एखादा फोटो ठीक आहे, किचन मध्ये लावतात, देवघरात तर असं असतात इतके फोटो असतात की ते पूजा पण करणं लोकांना जमत नाही, पूजा 2-2 दिवस करत नाहीत, असं बरोबर नाहीये. तर फोटो लावायचा असेल तर हॉलमध्ये खूप मोठा फोटो लावा, अशा व्यक्तीचा, अशा गुरूंचा लावा की तुम्हाला जेव्हा प्रॉब्लेम किंवा संकट काळी तुम्हाला एका धावा करता ना मनापासून, कुठल्या देवास तुम्ही धावा करता त्याचा फोटो तुम्ही लावा. जस्ट तुम्ही लावा ना 100% तुम्हाला अशी जाणीव होईल की ते गुरु आसपास तुमच्या जवळ आहेत आणि तुम्हाला रिझल्ट पण 100% पॉझिटिव्ह मिळेल. बेडरूम मध्ये कुठल्याही देवाचा फोटो लावू नका. काही लोक करतात सकाळी उठल्यावर देवाचं दर्शन पाहिजे म्हणून पायाला संगत लावून टाकतात, असं बरोबर नाहीये.
हा हा हा
जे काही फोटो लावायचे एखादा फोटो हॉलमध्ये लावा, बाकी सगळं देवघरात लावा आणि व्यवस्थित यथासांग त्याची पूजा करत जा. देवघर वगैरे या बऱ्याच गोष्टी एक एक पॉईंट आपण घेणारच आहे, पुढे आपण येणारच आहे त्यामध्ये.
नक्की सर, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये चर्चा अशीच सुरू ठेवायची. आपले काही प्रश्न असतील तर नक्की फोन करा. इथे घेऊयात एक छोटासा ब्रेक.